नमस्कार, मी पूजा आणि माझी आई तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय Malvani Fusion By माय-लेक या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण गणेशोत्सव निमित्त मालवणी मालपोहा बघणार आहोत आणि त्याचबरोबर पडवळची भाजी. चला तर मग पाहूया. सर्वप्रथम इथे मालपोहा बनवण्यासाठी जी पूर्वतयारी करायची आहे ती करून घेणार आहोत. तर इथे अर्धी वाटी गूळ एक वाटी पाण्यामध्ये असा विरघळवून घ्यायचा आहे. गूळ आपला छान असा विरघळला की आत्ता आपण या मालपोह्याचं मिश्रण बनवणार आहोत. तर इथे एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथे 2 चमचे रवासुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर इथे अर्धा चमचा बडीशोप, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा सुंठ पावडर आणि चवीप्रमाणे मीठ ह्या सगळं या पिठामध्ये एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपण जे गुळाचं पाणी करून घेतलं होतं ते पाणी आपल्याला या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आवश्यकतेनुसार आपण ह्या पिठामध्ये पाणी घालून हे पीठ अगदी सैलसर असं तयार करून घेणार आहोत. बटाट्याच्या भजीसाठी आपल्याला जसं पीठ लागतं तसंच पीठ आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आवश्यकतेनुसार पाणी घालून आईने हे पीठ तयार करून घेतलं आहे. हे पीठ आपण आता 1 तासासाठी मुरत ठेवणार आहोत. 1 तासानंतर तुम्ही पाहू शकता हे पीठ अशा पद्धतीने तयार झालं आहे. आता या तयार पिठामध्ये आपल्याला जायफळ किसून घालायचं आहे. जायफळ घालून हे पीठ आपण परत एकदा एकजीव करून घेणार आहोत. आता आपण पाहूयात ह्या तयार पिठापासून मालपोहे कसे बनवायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे हा भिडाचा तवा गरम करून घेतला आहे. तवा छान गरम झाला की त्याच्यावरती आपल्याला आवडीप्रमाणे तूप किंवा तेल पसरवून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपण हे जे मिश्रण तयार केलं होतं ते एकजीव करून या तव्यावरती असं पसरवून घ्यायचं आहे. आणि झाकण न ठेवता आपल्याला हा मालपोहा 3 ते 4 मिनिटांसाठी असाच भाजून घ्यायचा आहे. मालपोह्याला बाजूने सोनेरी रंग आला की आपल्याला हा मालपोहा अशा पद्धतीने पलटून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी हा मालपोहा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा मालपोहा बनवून तयार झाला आहे.
आजच्या उपहारासाठी जी पडवळची भाजी लागणार आहे ती बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये कांदा घालून घेतला आहे. कांदा मऊसूत असं आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा मऊसूत भाजून झाला की यामध्ये आता आपण अर्धा चमचा हळद आणि 1.5 चमचा मालवणी मसाला घालून घेतला आहे. हे सर्व साहित्य आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. या मसाल्याला छान असं तेल सुटलं की यामध्ये आता आपण चिरून घेतलेलं पडवळ आणि 2 ते 3 तास भिजवून घेतलेली चणाडाळ घालून घेतलेली आहे. हे सर्व साहित्य एकजीव करून चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहोत. आता या भाजीवरती झाकण ठेवून, झाकणावरती पाणी ठेवून ही भाजी आपण 5 ते 10 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. 5 ते 10 मिनिटांनंतर जर आपल्याला आवश्यकता वाटत असेल तर या झाकणावरचंच पाणी आपण या भाजीमध्ये घालून घेणार आहोत आणि त्यानंतर 5 ते 10 मिनिटं परत एकदा ही भाजी अशीच आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपली ही चणाडाळ छान अशी शिजलेली आहे. आता आपली भाजी तयार झाली आहे. तयार भाजीवरती आता आपल्याला हे ओलं खवून घेतलेलं जे खोबरं आहे ते घालून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे कोथिंबीरही घालू शकता. तर अशा पद्धतीने ही आपली पडवळची भाजीसुद्धा बनवून तयार झाली आहे. तर आजच्या उपहारासाठीचे पदार्थ तयार झालेत, गोड असा मालपोहा आणि पडवळची भाजी. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आजच्या या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.